नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये भरड्याचे वडे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा वडा पाहणा किती मस्त असा पुरीसारखा टम्म फुगलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. आतून पहा किती छान असा पोकळ झालेला आहे. ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल आपला वडा अजिबात तेलकट झालेला नाही. आता हे भरड्याचे वडे तयार करण्यासाठी भरडाचं पीठ तयार करायला कोणकोणत्या डाळी किती प्रमाणात घ्याव्या, कशा दळाव्यात हे सर्व व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि आज आपण हे पीठ घरीच दळून तयार केलेलं आहे. हा वडा पहा तेलात घातल्या घातल्या अगदी पुरीसारखा टम्म फुगलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. बऱ्याच वेळा काय होतं, भरड्याचे वडे तयार करायला गेल्यावरती तेलात घातल्यावरती ते व्यवस्थित फुगत नाही, तेलकट होतात, अजिबात व्यवस्थित चवीला लागत नाही. तर असं होऊ नये ह्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. आता पितरांच्या जेवणामध्ये भरड्यांच्या वड्यांना भरपूर मान आहे, त्यामुळे प्रत्येक भागामध्ये हे भरड्याचे वडे बनवले जातात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.